अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या तुम्हाला धनत्रयोदशी आहे त्या दिवशी तुम्हाला आणायच्या आहेत. तर या दहा वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे, नऊ ते दहा वस्तू. तर त्याच्यापैकी एक जरी वस्तू तुम्ही घरी जर आणली तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. समुद्र मंथनाच्या वेळी भगवान धन्वंतरी अवतरले होते तेव्हा ते एका हातामध्ये अमृताने भरलेले पितळाचे कलश घेऊन होते, तर बाकीच्या हातात इतर वस्तू होत्या. अशा परिस्थितीमध्ये धनत्रयोदशीला पितळेची भांडी खरेदी करणे अतिशय खूपच शुभ मानले जाते. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला धनत्रयोदशी सण साजरा केला जातो आणि या दिवसापासून पाच दिवसे दिवाळी सण सुरू होतो. तर धनत्रयोदशीला आपण खूप खरेदी करत असतो. असे मानले जाते की या दिवशी खरेदी केल्याने तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि या दिवशी बहुतेक लोक सोने, चांदी, भांडी इत्यादी खरेदी करतात. आणि तुम्हाला मी आज ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या खूप मौल्यवान आहेत, तर त्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. आणि त्या कधी करायच्या आहेत तर धनत्रयोदशी आहे त्याच दिवशी तुम्हाला त्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. आणि आपण बघा या दिवशी काही ना काही आपण बघा सगळेच जण खरेदी करतच असतो, पण तुम्हाला मी आज ज्या काही वस्तू सांगणार आहे त्या तुम्हाला अवश्य खरेदी करायची आहे. आणि जरी यापैकी जरी कोणतीही एक वस्तू जरी तुम्ही खरेदी केली तरी चालणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी, या दिवशी जर तुम्ही धनत्रयोदशी आहे त्या दिवशी तुम्ही जर वस्तू खरेदी केल्या तर या गोष्टी बघा तुमच्या घरामध्ये आशीर्वाद घेऊन येतात. आणि प्रत्येक व्यक्तीला बघा धनत्रयोदशीला सोन्याच्या वस्तू खरेदी करता येत नाहीत. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय करायचं आहे तर तुम्ही स्टीलऐवजी पितळेची भांडी खरेदी करा. धनत्रयोदशीच्या दिवशी बघा भगवान धन्वंतरीचा अवतार दिनही झाला आहे आणि हे भांडे विकत घेतल्यानंतर त्यात तांदूळ किंवा कुठलेही गोड तुम्ही वस्तू ठेवायची आहे आणि त्या घरात आणायच्या आहेत. पितळेची भांडी खरेदी करताना ते भांडे मोकळे कधीही घरी आणू नये, कारण ते गरिबीचे चिन्ह दर्शवते. ते भांडे आणताना तुम्हाला त्यामध्ये थोडेसे तरी तांदूळ किंवा तर कोणतीही गोड वस्तू त्यामध्ये तुम्हाला आणायची आहे. आणि जर तुम्ही पितळेचा डबा किंवा हंडा घेतला तर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तरी धान्य विकत आणायचे आहेत, घ्यायचे आहेत म्हणजे धान्य त्याच्यामध्ये थोडेसे. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी बघा पितळेच्या भांड्यामध्ये हे धान्य विकत आणले तर घरामध्ये आपल्या सुख समृद्धी येते. आता आपली पहिली वस्तू झाली, आता तुम्हाला दुसरी वस्तू सांगते मी काय आहे. तर दुसरी वस्तू अशी आहे की चांदीचे नाणे. जर तुम्हाला चांदीचे दागिने घेता येत नसतील तर चांदीचे नाणे विकत घेऊन या आणि हे नाणे तुम्हाला जास्त महाग पडणार नाही. आणि बघा घरासाठी सुद्धा आहे ना खूप शुभ आहे. दिवाळी हा देवी लक्ष्मीचे पूजेचा सण असल्याने त्यावर लक्ष्मी आणि गणपतीचे चित्र असलेले नाणे खरेदी करणे चांगले आहे. तर तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला हे चांदीचे नाणे आणायचे आहे आणि दिवाळीच्या दिवशी पूजेच्या वेळी या नाण्याची पूजा करायची आहे.
आता आपण तिसरी वस्तू पाहूया काय आहे. तर तिसरी वस्तू अशी आहे झाडू. तर झाडूला बघा लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरातील गरिबी दूर करण्याचे काम करते ती म्हणजे, अ, झाडू. तर धनत्रयोदशीला बघा या दिवशी झाडू खरेदी करून आणावा आणि छोट्या दिवाळीला तुम्हाला केर काढण्यासाठी या झाडूचा वापर करायचा आहे. तर झाडू तुम्ही अवश्य खरेदी करायचा आहे, कारण तो आपल्याला बघा लक्ष्मीपूजनाला सुद्धा लागत असतो पूजेसाठी, त्यामुळे तुम्हाला आणायचा आहे. आणि आता चौथा आहे ते म्हणजे अक्षदा. तर तांदळाला अक्षदा म्हणतात. हे घराचे नुकसान होऊ देत नाही, म्हणून ते नशीब आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी म्हणजे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला अक्षदा घरात आणायच्या आहेत, खरेदी करायच्या आहेत. यामुळे काय होते तर यामुळे संपत्ती वाढते. आपल्या घरामध्ये तांदूळ कधीही संपून देऊ नये. तर तुम्हाला थोडेसे तरी आहे ना तांदूळ त्या दिवशी आणायचे आहेत घरी. आणि आता पाचवं आहे ते म्हणजे गोमती चक्र. तर गोमती चक्र तुम्हाला माहीतच असणार आहे. तर कुटुंबातील सर्व लोक बघा निरोगी असतील तरच कोणतेही कुटुंब समृद्ध आणि आनंदी होऊ शकतं. म्हणूनच म्हटलं जातं की पहिलं सुख म्हणजे निरोगी शरीर. तर आपलं निरोगी शरीर राहण्यासाठी बघा तुम्हाला अकरा गोमेद चक्र खरेदी करायचे आहे. म्हणजे तुम्हाला याच दिवशी धनत्रयोदशी आहे त्याच दिवशी तुम्हाला खरेदी करायचे आहेत, तुम्हाला घरी आणायचे आहेत. आणि बघा दिवाळीच्या दिवशी त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. आपण जर आपल्या घरामध्ये जर अकरा गोमेद चक्र जर ठेवलं तर काय होतं, तर त्यामुळे बघा तुमच्या घरातील लोक निरोगी राहतील आणि आपल्यासुद्धा कुटुंबामध्ये सुख समृद्धी येईल. आणि आता सहावं आहे ते म्हणजे श्रीयंत्र. तर माता लक्ष्मीला श्रीयंत्र अतिशय प्रिय आहे, खूप प्रिय आहे. तर माता लक्ष्मीचं हे आसन आहे, तर ही आपलं आसन सोडून कुठेही जात नाही आणि आपल्या घरामध्ये ते श्रीयंत्र असणं खूप गरजेचं असतं. तर बघा तुम्हाला या दिवशी म्हणजे धनत्रयोदशी आहे तर त्या दिवशी तुम्हाला श्रीयंत्र तुम्हाला घरी आणायचं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर बघा दिवाळीला तुम्हाला दिवाळीच्या दिवशी तुम्हाला म्हणजे लक्ष्मीपूजन असतं तर त्या दिवशी तुम्हाला त्याची पूजा करायची आहे श्रीयंत्राची. आता सातवं आहे ते म्हणजे कोथिंबीर. तर तुम्हाला धनत्रयोदशी आहे तर त्या दिवशी तुम्हाला कोथिंबीर खरेदी करायची आहे, म्हणजे आणायची आहे घरी आणि दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीला अर्पण करायचे आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशी. यानंतर तुम्ही घराच्या बागेत किंवा एखाद्या भांड्यात बिया पेरायच्या आहेत. असे मानले जाते की या बियांपासून वाढणारी कोथिंबीर जी असते तर तिने काय होतं तर घरात सुख समृद्धी ऐश्वर्य आणते. त्यामुळे तुम्हाला त्या दिवशी कोथिंबीर थोडीशी तरी आणायची आहे. आता आहे आठवं ते म्हणजे कामधेनूची मूर्ती. आता धेनू म्हणजे काय आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, कामधेनू म्हणजे गाय. तर आपल्याला गायीची मूर्ती आणायची आहे या दिवशी. तर बघा हिंदू धर्मामध्ये गायीला अतिशय महत्त्व दिलं जातं आणि गायीला लक्ष्मी मानलं जातं. कामधेनूच्या मूर्तीच्या स्थापनेमुळेच जीवनात सुख समृद्धी मिळू शकते. वास्तुशास्त्रानुसार कामधेनू गायीची मूर्ती घरी ठेवणं खूप शुभ मानले जाते. कामधेनू गायीची मूर्ती ठेवल्याने घरातील वास्तुदोषसुद्धा कमी होतो, दूर होऊन जातो आणि कुटुंबामध्ये आपल्या सौभाग्य आणि प्रेम टिकून राहतं. विनाकारण होणाऱ्या कटकटींपासून सुटका मिळते. तसेच घरामध्ये आवक येण्याचे विविध मार्ग खुले होतात.
त्यामुळे बघा धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला कामधेनूची मूर्ती म्हणजे गाईची मूर्ती तुम्हाला आणायची आहे, तर विसरू नका, अवश्य आणा तुम्ही. आणि आपण माहिती आहे धनत्रयोदशी असते त्याच्या आधीच आपण वसुबारस असते, तर त्या दिवशी आपण वसुबारस आहे त्या दिवशी आपण पूजा करत असतो. तर जरी तुम्ही आदल्या दिवशी आणली, कारण आपल्याला आदल्या दिवशीच पूजा करायची आहे, तर ही जी मूर्ती आहे गाईची ती तुम्हाला आदल्या दिवशीच म्हणजे वसुबारस आहे त्याच दिवशी तुम्हाला आणायची आहे घरी. तर आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते बघा, कामधेनूची जी मूर्ती असते ना, तर बघा चौदा रत्नांपैकी आहे ना एक रत्न समजलं जातं, म्हणून हिला अतिशय खूप महत्त्व दिलं जातं. आता आहे नववं ते म्हणजे कुबेर यंत्र. आता बघा लक्ष्मी देवी ही संपत्तीची देवी आहे, तर कुबेर देव हे संपत्तीचे रक्षक आहेत. कुबेर यंत्र धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला घरी आणायचं आहे आणि हे आणल्याने काय होतं तर जीवनामध्ये आर्थिक यश प्राप्त होण्यास मदत होते, आपल्या बिझनेसमध्ये करिअरमध्ये सुद्धा वाढ होते. हे कुबेर यंत्र ठेवल्याने तुमच्या करिअरमध्ये सकारात्मक परिणाम तुम्हाला होण्यास मदत होईल, तर तुम्ही अवश्य आणायचं आहे. आता दहावं आहे ते म्हणजे रुद्रयंत्र. तर रुद्रयंत्र हे भगवान शिव किंवा शंकराचे रूप आहे आणि म्हणून बघा याला रुद्रयंत्र म्हणतात. आणि जर बघा हे जर यंत्र भगवान शिवाच्या मंत्राने योग्यरित्या जर ऊर्जावान असेल, जसे की ओम नमः शिवाय आणि इतर शक्तिशाली मंत्र जे असतात ना, तर तसं जर असेल ना तर हे अत्यंत म्हणजे खूप फायदेशीर आहे. तर हे शत्रूंचा त्रास, दुष्ट आत्मा, नातेसंबंध आणि बऱ्याच गोष्टींशी संबंधित सर्व समस्या सोडवू शकतात. त्यामुळे रुद्रयंत्र घरात असणं अतिशय महत्त्वाचं आहे, ते खूप गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं तर त्यामुळे घरातील सुख समृद्धी नांदते, घरामध्ये असलेल्या नकारात्मक शक्तीचा नाश होऊन जातो. आता आहे सगळ्यात शेवटचं अकरावं ते म्हणजे लक्ष्मीची मूर्ती. तर लक्ष्मीची मूर्ती आता आपल्याला माहीत आहे की हे असतं लक्ष्मीपूजन असतं, त्या दिवशी आपल्याला लागतच असते लक्ष्मीची मूर्ती, आपल्याला पूजा करायची असते. तर तुम्हाला सांगेल मी, तुम्ही अवश्य आणा, आवर्जून तुम्ही आणा. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही ही मूर्ती अवश्य आणा. तर या दिवशी बघा लक्ष्मीची मूर्ती घरी आणल्याने काय होते तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते, घरामध्ये धनाची प्राप्ती होते आणि त्यामुळे तुम्हाला या दिवशी लक्ष्मीची मूर्ती घरात आणायची आहे, कारण हे खूप शुभ असतं. तर आता तुम्हाला समजलं असणार आहे अशा आपल्याला कोणत्या मौल्यवान वस्तू आहेत तर त्या आपल्याला आणायच्या आहेत. कारण बघा धनत्रयोदशी हा खूप अतिशय शुभ दिवस आहे. त्या दिवशी आपल्याला आपल्याला ज्या वस्तू आणायच्या आहेत बघा तुम्हाला जर शक्य असेल, तुम्हाला ज्या गोष्टी शक्य होईल ना त्या तुम्ही अवश्य आणा, मी तुम्हाला सांगेल. आणि जर तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करू शकता. काही समस्या असतील, तुम्हाला जर काही विचारायचं असेल मला तर तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा आपल्या व्हिडिओला आवडला असेल तर. तर आपल्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब अजून तुम्ही केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणी विसरू नका. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराज चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.